ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या बस स्टॉप समोरील परिसरात भारतरत्न माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या पुतळ्याची मध्यरात्री अज्ञात विक्षिप्त इसमाने स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या पुतळ्याला चेहऱ्यावर कापड बांधून विटंबना केल्याची धक्कादायक घटना घडली. सकाळी ही बाब उघडकीस आली. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. सकाळी ही बातमी युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरे यांना कळताच त्यांनी धाव घेत पुतळ्याला बांधलेला कापड स्वतः काढून पुतळा पाण्याने स्वच्छ धुवून त्याला हार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी देवळी शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पुतळ्याचा अपमान हा फक्त एका नेत्याचा नाही तर देशाच्या लोकशाही व्यवस्थेचा अपमान असल्याची भावना उपस्थितांकडून व्यक्त होत होती. यानंतर काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते व युवा संघर्ष मोर्चाचे कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशन गाठून देवळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल मंडाळकर यांना निवेदन देऊन असे कृत्य करणाऱ्या माथेफिरूला शोधून काढण्यासाठी पोलिसांनी सखोल तपास करावा आणि दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी ठाम मागणी केली. यावेळी युवा संघर्ष मोर्चाचे किरण ठाकरे, देवळी शहर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अजय देशमुख, माजी विरोधी पक्षनेता पवन महाजन, माजी नगर परिषद अध्यक्ष जंबार तंवर, सुरेश वैद्य, गौतम पोपटकर, माजी नगरसेवक कृष्णाकांत शेंडे, युवा मोर्चाचे प्रवीण कात्रे, सागर पाटणकर, पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनीही या घटनेचा निषेध नोंदवून आरोपींना लवकरच गजाआड करण्याची मागणी केली. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासणार असल्याचे त्यांनी सांगितले. शहराच्या मध्यभागी तेही सार्वजनिक स्थळी असा प्रकार घडल्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. प्रशासनाने अशा घटना टाळण्यासाठी योग्य ती खबरदारी घ्यावी अशीही मागणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी केली आहे. या घटनेमुळे देवळी शहरात काँग्रेससह विविध सामाजिक संघटनांनी निषेध व्यक्त करत लोकशाहीचे प्रतीक असलेल्या राष्ट्रीय नेत्यांचा अपमान सहन केला जाणार नाही असा इशारा दिला आहे. देवळी शहरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे विटंबना करणारा व्यक्ती कोण आहे याचा शोध घेण्यास पोलिसांना सोपे जाणार आहे. गणेश शेंडे, ULAT TAPASANI news, Deoli.